प्रेमसंबंध, विश्वासघात आणि एका निष्पाप जीवाचा बळी. कल्पना करा, एक तरुण जोडपं ज्यांच्या नात्याला समाजाची मान्यता नाहीये. त्यांच्या प्रेमसंबंधाची परिणिती इतकी विकृत होती की ते आपल्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी एका निष्पाप जीवाचा बळी घेण्यापर्यंत मजल मारतात. पाटखळ येथील 20 वर्षीय Nishant Sawant आणि त्याची चुलत वहिनी किरण सावंत याच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. मात्र त्या दिवशी नेमकं काय काय घडलं होतं? प्रियकर दिरानं म्हणजेच Nishant Sawant याने त्या मनोरुग्ण महिलेला जाळण्याआधी काय काय केलं? किरण कराडला कशी पोचली? त्याआधी ती कुठं होती? याची पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड झाली आहे. तीच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया आणि तुम्ही पाहताय HPN Marathi news. Nishant Sawant एक 12वी पास तरुण साताऱ्यातील कराड इथं एका ज्वेलरी शॉपमध्ये काम करत होता. त्याचं आयुष्य सामान्य होतं, पण नियतीनं त्याच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. त्याच्या आयुष्यात त्याची चुलत वहिनी किरण सावंत हिचा प्रवेश झाला आणि त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू झाले. किरणचा विवाह धूमधडाक्यात झाला होता. तिला एक चिमुकली मुलगी होती आणि तिचा पती तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. पण निशांतने तिच्या मनात घर केलं आणि ती त्याच्या प्रेमात इतकी अखंड बुडाली की दोघांनी एकत्र पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण हे पळून जाणं सोपं नव्हतं. समाजाचा, कुटुंबाचा रोष पत्करायला ते तयार नव्हते. मग त्यांनी एक अमानुष, क्रूर आणि धक्कादायक कट रचला. हा कट होता किरणच्या आत्महत्येचा बनाव करण्याचा, पण त्यासाठी बळी द्यायचा होता एका दुसऱ्याच निष्पाप जीवाचा. सुमारे 20 दिवसांपूर्वी निशांत किरणला कायमचं घेऊन जाण्याच्या उद्देशानं गावी आला. दोघांनी मिळून योजना आखली. किरणच्या जागी दुसऱ्या एका महिलेला मारून तिचा मृतदेह जाळून किरणनं आत्महत्या केल्याचा बनाव रचायचा. हे ऐकून आजही अंगावरती काटा येतो. आपल्या कटानुसार निशांतनं पंढरपूर परिसरातून एका अनोळखी मनोरुग्ण महिलेला हेरलं. कुणाला काय माहिती होतं की ती महिला एका भयानक कटाची शिकार होणार आहे. तर त्या दिवशी घडलं असं होतं की पंढरपुरातून उचलून आणलेल्या महिलेचा निशांतने खून करून 2 दिवस पडक्या घरात ठेवल्याची माहिती आरोपींनी पोलिसांना दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. महिलेचा खून करून तिची ओळख नष्ट करून पळून जाण्याचा कट पोलिसांनी 24 तासात उघड केला. परंतु जळालेली महिला कोण आहे हे समजलेलं नाहीये. आरोपीला घटनेच्या ठिकाणी नेऊन फॉरेन्सिक पथक व पोलिसांनी तपास केला.
आरोपीने 11 जुलै 2025 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान पंढरपूर ते गोपाळपूर रोडवरून अज्ञात महिलेला फसवून मोटरसायकलवरती घेतलं. ओझेवाडी मार्गे दामाजी कारखान्याच्या जवळील चौकातून उचेठाण, बठाण, ब्रह्मपुरीवरून मंगळवेढा कचरेवाडी मार्गे रात्री 8:30च्या सुमारास घराजवळ घेऊन आला. नंतर संशय आल्यानं ती महिला घरापासून 300 मीटर अंतरावर शेतात पळून जाण्याच्या तयारीत होती. मात्र आरोपीने महिलेचा पाठलाग करून तिला पकडलं. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास तिचा रुमालाने गळा दाबून खून केला. मृतदेह चिलारीच्या बाभळीच्या आड चारीत ठेवला. नंतर पडक्या घरात 2 दिवस ठेवला. घटनास्थळावरून पोलिसांनी महिलेची चप्पल व काही साहित्य हस्तगत केलेलं आहे. दरम्यान मनोरुग्ण महिलेचा खून केल्यानंतर किंवा ज्या दिवशी महिलेला जाळायचं होतं त्या दिवशी निशांतने किरणला सांगली जिल्ह्यातील खानापूर इथं सोडलं. तिथून आपल्या एका मित्राला सांगून तिला कराडला घेऊन जाण्यास सांगितलं. त्यानंतर निशांत तातडीनं घरी परतला. काही वेळातच त्यानं कडब्याची गंजी पेटवून दिली आणि आरडाओरडा सुरू केला. किरणनं आत्महत्या केली असं त्यानं सांगितलं. क्षणात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण गावात हाहाकार माजला. किरणच्या कुटुंबियांवर, तिच्या सासरच्या मंडळींवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना वाटलं की त्यांच्या लाडक्या किरणनं जीवन संपवलं. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी काहीतरी मागं सोडतोच. मंगळवेढा पोलिसांना या घटनेबद्दल पहिल्यापासूनच संशय होता. जळालेला मृतदेह आणि त्या अंगावरील मोबाईल पाहून पोलिसांना ही आत्महत्या नसल्याची खात्री पटली. मृतदेहाची ओळख पटवणं कठीण होतं, पण काहीतरी गडबड असल्याची जाणीव पोलिसांना झाली आणि इथूनच सुरू झाला मंगळवेढा पोलिसांचा तपास. एका अत्यंत गुंतागुंतीच्या प्रकरणाचा उलगडा करण्याचा प्रवास. पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. त्यांनी किरणच्या मोबाईलचा CDR call detail record काढण्यासाठी सायबर टीमची मदत घेतली. CDR तपासताना पोलिसांना एक महत्त्वाचा धागा मिळाला. घटनेच्या दिवशी 1.5 ते 2 तासांनी किरण सतत निशांतच्या मोबाईलवर कॉल करत होती. या कॉल्सच्या डिटेल्सनी पोलिसांना संशयाच्या दिशेने नेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी निशांतला याबाबत विचारलं असता त्यानं ती त्याची मैत्रीण असल्याचं सांगितलं, पण पोलिसांना संशय होता. याचवेळी पोलिसांनी निशांतच्या मोबाईलमधील किरणचे फोटो पाहिले आणि मग त्यांच्या मनातली खात्री अधिकच दृढ झाली.
निशांत आणि किरण यांनी एकत्र येऊन हे क्रूर कृत्य केलेलं आहे हे आता स्पष्ट झालं होतं. तांत्रिक पुराव्यांनी या दीर वहिनीचा डाव उघडकीस आणला. एका निष्पाप महिलेच्या बळीचं गूढ उलगडलं. या प्रकरणाच्या तपासात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. किरण आपल्या माहेरी लाडकी होती. ती दिरासोबत पळून गेली अशी बातमी समाजात पसरल्यास माहेरच्या कुटुंबाची बदनामी होईल अशी भीती तिला वाटत होती. त्यामुळे तिने निशांतसोबत मिळून हा क्रूर कट रचला, ज्यात एका निष्पाप मनोरुग्ण महिलेचा बळी घेण्यात आला. तिचा हा निर्णय केवळ स्वतःच्याच कुटुंबाला बदनामीपासून वाचवण्यासाठी होता, पण त्यासाठी तिने आणि निशांतने जो मार्ग निवडला तो अत्यंत अमानुष होता. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा जीव घेणं यापेक्षा क्रूर काय असू शकतं? निशांत आणि किरण यांनी किरणच्या सासरच्या लोकांना या गुन्ह्यात अडकवण्याचा डाव रचला होता. त्यांचा कट इतका व्यवस्थित आखलेला होता की सामान्यतः कुणीही तो खरा मानला असता. पण मंगळवेढा पोलिसांनी आपल्या कौशल्यानं आणि बारकाईनं केलेल्या तपासामुळे आरोपी दीर वहिनीचं बिंग फुटलं आणि या गुन्ह्याचा उलगडा झाला. मंगळवेढा पोलिसांच्या या तपासाचं खरंच कौतुक करावं लागेल, कारण त्यांच्या या सतर्कतेमुळेच एक मोठा कट उधळला गेला. या प्रकरणातून अनेक प्रश्न निर्माण होतात. प्रेमसंबंधांमुळे माणूस इतका क्रूर कसा होऊ शकतो? एका निष्पाप जीवाचा बळी घेण्याएवढी नीच पातळी गाठण्यासाठी कोणते विचार कारणीभूत ठरतात? समाजातील नैतिक मूल्यांची घसरण किती खोलवर पोचलेली आहे हे ही घटना दाखवून देते. अनैतिक संबंधाची किंमत एका निरागस जीवाला आपल्या प्राणांची आहुती देऊन चुकवावी लागली. निशांत आणि किरण सध्या पोलीस कोठडीत असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. त्यांना त्यांच्या या कृत्याबद्दल कठोर शिक्षा मिळेल अशी अपेक्षा आहे. कायद्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा मिळेल, पण त्या निष्पाप मनोरुग्ण महिलेच्या जीवनाचं काय? तिचा बळी कशासाठी घेतला गेला? या प्रश्नांची उत्तरं कधीच मिळणार नाहीत. ही घटना आपल्याला विचार करायला लावते. नात्यांमधील विश्वास, नैतिक मूल्य आणि मानवी जीवन किती मौल्यवान आहे याबद्दल. एखाद्या चुकीला झाकण्यासाठी दुसऱ्याचा जीव घेणं हे किती भयानक आहे हे या घटनेतून सिद्ध होतं. आपण समाजातील प्रत्येक घटकानं यावर विचार करण्याची गरज आहे. दरम्यान या घडलेल्या घटनेवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा HPN Marathi.